जय जय राम कृष्ण हरी हरे राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
मड झाकावं आणि पेरणी करावी. मग आता ही परमार्थातली जी पेरणी आहे, गुरूंच्या हृदयातलं ज्ञानबीज शिष्याच्या कानात पेरायचं आहे. कानी जे पेरिले
डोळा ते उगविले,
व्यापक भरिले तेची हरी. अगं कानी जे पेरिले म्हणजे महावाक्याचं बीज पेरायचं आहे. हे उदाहरण सोडून द्यायचे राहतात. पण आता कसा योग घडला, गुरुजी आहेत ना, गुरु कृपाळू आणि शिष्य अति झोप ऐशाचा लोप, काळाचा कोप, मर्यादित झोप. काय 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 अति झोप ऐशाचा लोप, काळाचा कोप, मर्यादित झोप. माननीय आदरणीय प्रधानमंत्री आपल्या भारताचे यांना भयंकर कमी झोप आहे. कसं काय देव घडला परमेश्वराने, मी आदर करतो. अजिबात झोप कमीच आहे हो. तेवढ्या कमी झोपेत भागतं कसं काय? ऐका आता पुढचं सांगतो तुम्हाला. एक विषय असा आहे, शिष्य श्रद्धाळू आणि गुरु कृपाळू. असाच एक माणूस तुमच्या ठाणे जिल्ह्यात आला. तेरा सब पैसा मैं दुगुना बना दूंगा एक रात में. आज बडा बडा महोदय पर्व काल है. त्याने सोनं मोडलं, अमुक केलं, पैसे आणले, ते ठेवले आणि ते दूध आणलं प्रसादाला, त्या दुधात गुंगीचं औषध ठेवलं, सगळं गुंगीत आलं घर आणि हा साधू गुरु निघून गेला. त्याने त्याच्यावर भावना ठेवली, त्याला आम्ही काय करणार. एका मेंढीने लांडग्याला गुरु केलं, काय होईल सांगा, पटकन सांगा. हुरहुर मेंढी लागली लांडग्याच्या पाठी. शिष्य श्रद्धाळू, गुरु उपाळू, गुरु कृपाळू, शिष्य झोपाळू, तरी बोध नाही होणार. पण ऐका आता इथून पुढे शेवटपर्यंतची लोक, पूर्व पुण्याचा परिपाक व्हावा. जाऊ द्या त्या गोष्टी, हसणं मनोरंजन करणं जाऊ द्या तिकडे. कशाचा परिपाक सांगितला मी? गुलाबजामचा पाक नाही, कशाचा? पूर्व पुण्याचा परिपाक झाला. सत्कर्म परिपाकात ते करुणानिधिनो धृतः. असा करुणानिधी गुरु मिळाला, आत्मबोध संपन्न.
आणि असा शिष्य मिळाला चांगदेवासारखा. महाराष्ट्रातला मोठा जिल्हा नगर, मोठा तालुका नगर, नारायण डोह गावचा चांगदेव महाराज असा शिष्य मिळाला. असा गुरु आणि असा शिष्य, असा जर योग आला तर काय होतं पहिल्या चरणात?
वेदशास्त्र प्रमाण.
डॉक्टर आजाराची परीक्षा करतात. एक ऐकत राहा, डॉक्टर आजाराची परीक्षा करतात. डॉक्टर इंग्रजी शब्द आहे, मराठीमध्ये त्याला चिकित्सक म्हणतात, संस्कृतमध्ये वैद्य म्हणतात. हा मुलगा, हा विद्यार्थी, हा शिष्य हा नामचिंतनाचा अधिकारी आहे. पाहुनी अधिकार तैसे बोलावे उत्तर. तुम्हाला फ्लू झालेला आहे आणि मलेरियाचं इंजेक्शन दिलं, तुमच्या फ्लू हाडामध्ये शिरेल, तो जात नाही. त्याच्या अधिकाराची परीक्षा केली, अधिकार तैसा दाविलेला मार्ग. हा मुलगा, हा विद्यार्थी कोणता अधिकारी आहे? तर हा नामचिंतनाचा अधिकारी आहे. नामचिंतनाने याची चित्तशुद्धी होईल आणि परमार्थामध्ये चित्तशुद्धी आहे. संसारात झोपेतून उठल्याबरोबर दुसरी शुद्धी, गॅसचा ओटा साफ करणं, घरात साफ करणं, मुलं साफ करणं, आपलं अंग साफ करणं, ही शरीराची शुद्धी आहे. काही काहींच्या बाबतीत सांगितलं जात असतं बाहेरची शुद्धी चांगली राहते पण आतली शुद्धी बाहेर नसतेच जवळजवळ. काय खातो काय पितो त्याचं त्याला माहित. ऊपर शेरवानी अंदर परेशानी. आपल्याकडची म्हण नाही आहे, दुसरीकडची म्हण आहे. हा ज्ञानाचा अधिकारी नाही, भक्तीचा. नामचिंतन हे भक्ती, आणि याच्याकरता तू नामचिंतन ही साधना कर. आता चार वाक्य ऐका बरं, पटकन ऐका. जो साधना करतो तो साधक, साधक करतो ती साधना, साधक साधना करून जे मिळतं ते साध्य, आणि हे साध्य ज्याला मिळालं तो सिद्ध. सिद्ध अवस्थेत घेऊन जाण्याकरता त्याला नाम साधना सांगतात. ऐका, असे सिद्ध आपल्या भारतात महाराष्ट्रात चौऱ्याऐंशी सिद्धांचा, चौऱ्याऐंशी सिद्धांची यादी आहे. कोणी पाहिली? आम्हाला किरणाची यादी माहिती.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा.